गेली 7 महिने नेर्ली ग्रामपंचायतीचा कारभार ग्रामसेवकाविना अधांतरीत. नेर्ली तालुका कडेगाव येथे गेल्या 7 ते 8 महिन्यापासून ग्रामसेवकाचे पद रिक्त असल्याची माहिती समोर आली आहे. या बाबतीमध्ये तेथील जनसेवक सरपंच राजाराम शिंदे सरकार यांनी सातत्याने प्रशासनाकडे, बीडीओ, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मागणी केली असून देखील या ग्रामपंचायतीला पूर्णवेळ नगरसेवक मिळाला नाही. विकासाची गंगा घरोघरी पोहोचण्यासाठी ग्रामविकास विभाग काम करत असल्याची भूमिका शासन सांगत असताना दुसरीकडे गावगाड्यातील प्रशासकीय कारभार पाहणारा ग्रामसेवकच ग्रामपंचायतीला नसल्यामुळे नेर्लीच्या विकासाला अडचण निर्माण झाली आहे. एकीकडे सरपंच राजाराम शिंदे सरकार यांनी प्रभावशाली काम करून जनसामान्यापर्यंत शासनाच्या विकासाच्या योजना पोहोचवण्याचे काम करीत आहेत, तर दुसरीकडे मात्र शासनाकडूनच मुख्य शासकीय पदाचे काम करणारा गावगाड्याचा सेवक असणारा ग्रामसेवकच नसल्याने नेर्लीतील प्रशासकीय परवानग्या आणि प्रशासकीय कामाला गती मिळत नाही. यामुळे अनेक सामान्य लोकांचे हाल होत आहेत. गावगाड्यातील लोकांना त्यांच्या असणाऱ्या दैनंदिन ग्रामपंचायतीमधील कारभारासाठी खेटे घालावे लागत आहेत. एकंदरीत गावातील ग्रामस्थांच्या विकासाची वाट लागण्याची खंत ग्रामस्थांमधून व्यक्त केली जात आहे. सातत्याने अशा पद्धतीची भूमिका घेऊन देखील आणि मागणी करून देखील शासन ग्रामसेवक देत नसल्याने सरपंच व सदस्य तसेच गावातील ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. लवकरात लवकर जर पूर्णवेळ ग्रामसेवक नेर्ली ग्रामपंचायतीस दिला गेला नाही तर ग्रामस्थांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलनाची भूमिका घेऊ, असे यावेळी सरपंच राजाराम शिंदे सरकार यांनी सांगितले आहे.